एक धनगर. आमच्या मागण्या जास्त नाहीत, आम्हाला फक्त एसटीतून आरक्षण द्या, नसता खुर्च्या खाली करा. कोट एक कोट. आजच्या या कार्यक्रमाला आपण जे जमलो, आतापर्यंत आपल्याला मागचं तर चाळीस वर्षापासून आपलं जे तेहतीस नंबरला धनगर एसटी मध्ये आरक्षण आहे ते तर आतापर्यंत किती मोर्चे झाले काय याची सर्वांना माहिती आहे. दोन हजार चौदा ला सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी बारामतीमध्ये विरोधी पक्ष नेते असताना शब्द धनगर समाजाला दिला, बाबांनो तुमच्या व्यथा आता मला कळालेल्या आहेत, तुम्ही काळजी करू नका, आमचं सरकार येऊ द्या, पहिल्या मीटिंग मध्ये तुम्हाला एसटी आरक्षण देऊ. फडणवीस साहेब, पंकजा मुंडे सर्वांनी सांगून धनगराची मतं घेतले. दहा वर्ष झाले फडणवीस सरकार आहे, केंद्र सरकार आहे. आम्हाला नव्याने मागायचं नाही. जे बाबासाहेब आंबेडकरांनी दिले घटनेमध्ये तेहतीस नंबर आहे धनगर आणि धनगर. महाराष्ट्रामध्ये एकही धनगर दाखवा. ह्या सरकारला आता नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. जोपर्यंत तुम्ही सगळे एक होत नाहीत तोपर्यंत हे सरकार आरक्षण देत नाही. सोपं उदाहरण सांगतो, लेकरू रडलं तर माय पाहिजेच नाही, तिला कामाची ओढ असते, लेकराची गरज नाही. तसं धनगर समाज आमचा रानावानाने बोंबलत फिरायला. आज ह्या बोलायच्या माध्यमातून त्याने आपल्याला जागा केलंय. आता घरात बसायचं नाही, आता एकच मिशन, आता एक कोट एक कोट जय मल्हार म्हणत नाही, एक धनगर कोट धनगर, एक धनगर कोटी धनगर. एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. अरे कोण म्हणतात येणार नाही, अरे कोण म्हणतात येणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे इथं लढायचं, अरे इथं लढायचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतात येणार नाही? अरे.